तर नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आहे ना देवपूजा दाखवणार आहे, जी मी डेली करत असते. तर मित्रांनो, सकाळच्या घाई गडबडीमध्ये कुठली गोष्ट कुठे राहून जाते ती कळत नाही आणि देवपूजा करताना ना छान असं प्रसन्न मन असतं माझं सकाळी सकाळी. तर मी माझ्या पद्धतीने छान अशी देवपूजा करत असते. तर मी संपूर्ण आहे ना आता देव धुवून घेणार आहे स्वच्छ पाण्याने. तर मी एका ताट घेतलं होतं, ताटामध्ये संपूर्ण देव मी काढून घेतले होते आणि जे देवाला मी रोज फुलं वगैरे अर्पण करते तेही मी तिथले काढून घेतले आणि आता सगळं संपूर्ण देव मी एका ताटामध्ये
स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच. तर मित्रांनो, देवपूजा करताना ना दोन कपडे ठेवावे लागतात. एक आपण जे देव तिथे ठेवतो ते छान असं पुसण्यासाठी आणि दुसरं म्हणजे देव पुसण्यासाठी. तर प्रत्येकाचा वेगवेगळा कपडा असतो. तर मी हा एक वेगळा कपडा ठेवलेला होता आणि नेहमी तो कपडा चिकट होत असतो माझ्या हातून. तर मग काही चिकट आपलं तेल वगैरे सांडलेलं असतं ते, आणि जे देवाचं आसन असतं ना ते छान असं मी स्वच्छ पाण्याने, नळाच्या पाण्याने धुवून घेतलं होतं आणि ते आता तिथे अंथरून घेणार आहे. तर मित्रांनो, मी छान असे ना ताटामध्ये देव धुवून आणले होते आणि छान तिकडूनच पुसून आणले होते. तर आता छान आता आपण देव आहे ना मांडून घेऊया. तर मी ही जी आमची माता आहे ना, ही आमची कुलस्वामिनी माता आहे, बोलाई माता शेलारांची कुलस्वामिनी माझ्या सासरची. तर आम्ही प्रॉपर पुण्याचे असल्यामुळे आमची ही माता आहे शेलारांची. तर तिची आम्हाला पूजा करावं लागते. तसं माझ्याकडे प्रॉपर असं आणखी मला काही गोष्टी घ्यायच्या आहे. तर आमचे जे देव आहेत ते अजून मी घेतलेले नाही आहे. तर येणाऱ्या काळामध्ये किंवा मग मुलांच्या लग्नाच्या वेळेस घेत असतात. तर मी झालं तर ते देव पण करूनच घेणार आहे, कारण की मला ते आवडतात घरामध्ये. आणि मग आपल्या घरामध्ये जेव्हा लग्न होत असतं तर त्यावेळेस ते उजळावं लागतात देव. तर मग विचार चालू आहे की ते देव पण आणून घ्यायचे असं. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये ना मी आता बोलाई मातेला पण जाणार आहे. यावर्षी जायचं होतं पण काही अडचणींमुळे नाही जाता आलं त्यामुळे. तर आता येणाऱ्या काळामध्ये मी बोलाई माताला जर गेली ना तर तिथला संपूर्ण ब्लॉग मी तुम्हाला टाकणारच आहे. आम्ही नवरात्रीमध्ये जाणार होतो पण काही कारणास्तव आम्हाला अडथळे आले आणि आमचं शक्य नाही झालं बोलाई मातेला जाणं. पण आम्ही ठरवलेलं आहे की एक दिवस दोन दिवस का होना आपल्या आईला जाऊन भेटायचं. तर असं वर्षातून तुम्ही एकदा तरी आपल्या कुलस्वामिनी मातेला जायचा प्लॅन करत जा आणि जाऊन दर्शन छान पद्धतीने घेत जा. तर मित्रांनो, हे छान असं माझ्याकडं कुंकाचा करंडा होता. आता मी तुम्हाला एक सरप्राईज दाखवते. हे बघा, मी एक नवीन असं छान असा कुंकाचा करंडा घेतलेला आहे. तर आता वैभवलक्ष्मीचे जे उपवास झाले त्याच्यासाठी पण हे मार्केटमध्ये आले होते. तर मग सोमवारच्या मार्केटमधून मी त्या दिवशी हे घेतलं, मला फार आवडलं. एक नवीन डिझाईन आणि एक छान असं मला छान असं देवाऱ्यामध्ये प्रसन्न वाटतंय बघा. एकीकडे हळदी आणि एकीकडे कुंकू ठेवायला अतिशय प्रसन्न होतं हे. तर हे घेतलं मी. आता मी याच्यामध्ये हळद कुंकू भरून दाखवते. अशा पद्धतीने मित्रांनो मी कुंकाचा करंडा हा भरून घेतलेला आहे. बघा किती सुंदर दिसतोय ना. तर अशा पद्धतीने मंदिरामध्ये देवाच्या छान असं ठेवायचं, खूप प्रसन्न वाटतं. आता मी संपूर्ण देवांना हळदी कुंकू लावून घेणार आहे. तर संपूर्ण आपले जे देव असतात ना त्यांना छान असं हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि तुम्ही सुरुवातीलाही तुमच्या मस्तकाला हळदी कुंकू लावून घ्यायचं किंवा मग नंतर लावलं तरी चालतं, पण सुरुवात ही आधीच करावं लागते किंवा तुम्ही जेव्हाही कुठली पूजा करत असाल तर तुमच्या पहिले मस्तकीला टिळा लावणं गरजेचं असतं. तर मी थोडं याच्यात गडबडीत विसरून गेले, तर तुमची माफी मागते. पण येणाऱ्या काळामध्ये लक्षात ठेवायचं की जेव्हा जेव्हा आपण पूजा करतो तर पहिले स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. तर मित्रांनो माझी सर्वात फेवरेट आणि सर्वात सुंदर अशी गोष्ट म्हणजे पूजातली, ती म्हणजे मी तुम्हाला दाखवते. तर बघूया काय याच्यामध्ये. तर हे बघा मित्रांनो, अतिशय प्रसन्न आणि सुंदर असे टवटवीत फुलं आहे. याच्याशिवाय पूजा पूर्णच होत नाही माझी, कारण की जो मला फुलं इतकी आवडतात ना प्रचंड, आणि नॅचरल पद्धतीने मला देव सजवण्यासाठी फार आवडतात. तर त्यामुळे ना मी फुलं छान घेऊन आले होते आणि उद्या शुक्रवार असल्यामुळे उद्या देवीसाठी वेणी पण घेऊन येणार आहे आणि आजच ती वेणी काढल्या गेली, तर त्याच्यामुळे आणि मला आहे ना खूप छान वाटतं ज्यावेळेस आपण नॅचरल पद्धतीने फुलांची जेव्हा सजवतो ना, काही असू द्या, तुम्ही जे नॅचरल पद्धतीने जे करतात ना ते खूप उत्तम असतं, नेहमी लक्षात ठेवायचं. तर बघा मी आता किती सुंदर पद्धतीने आपले देव सजवते. तर अशा पद्धतीने मित्रांनो छान अशी फुलांनी आपलं मंदिर सजवल्या गेलेलं आहे. तर आता आहे ना मी छान अशी अगरबत्ती पेटवून घेणार आहे आणि छान असा दिवा पण केलेला आहे मी. तर मी इथे तेलाचा दिवा लावलेला आहे. एनी टाईम मी कधी तुपाचा लावते तर कधी तेलाचा लावते. आणि ही कापूर. तर मला आहे ना जास्त शो ऑफ करायला आवडत नाही, जे आहे मी ते तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की माझी पूजा अशाच पद्धतीने असते आणि मी देवाला मला जे वाटतं मनापासून मी तेच करते आणि त्या पद्धतीनेच मी माझं मन मला माहिती आहे की मी देवाला काय करते आणि माझी भक्ती देवापर्यंत ती पोचते. तर मित्रांनो उदबत्ती मी आता पेटून घेणार आहे, पण मी त्याआधी कापूरसाठी एक पंती घेतलेली आहे, कुठलीही ताटली घ्यायची नाही. तर हे बघा याच्यामध्ये छान असं कापूर ठेवायचं आणि ते आपण जाळून घेऊया नंतर. तर जेव्हा आपली पूजा संपन्न होईल त्यावेळेस आपण कर्पूर जाळायची असते. तर कपूरने काय होतं मित्रांनो की घरातले जे दुष्ट हे असतात किंवा चुकीच्या निगेटिव्हिटी पसरलेली असते तर ती बाहेर निघून जाते. त्यासाठी कापूर जाळावा लागतो. तर नेहमी लक्षात ठेवायचं की कापूर हे जाळायलाच हवं आरती झाल्यानंतर, किंवा डेली तुम्ही एक दिवसाआड दोन दिवसाआड घरामध्ये कापूर लावत जा. तर आता मी छान असा माझ्या घरामध्ये दिवा लावून घेतलेला आहे देवाजवळ. आता मी उदबत्ती पेटून घेणार आहे. तो उदबत्तीचा सुगंध अख्ख्या घरामध्ये दरवळतोय मित्रांनो आणि हीच तर खरी पूजेचा अर्थ असतो. आणि हे बघा, पूजेची जी आपली जी वात असते ना ती अशी मस्त प्रज्वलित व्हायला पाहिजे, म्हणजे समजून जायचं की घरामध्ये प्रसन्नताही येते. तर जशी जशी तुमची वाट ही मोठी मोठी होत जाते त्याच्यानुसार समजतं. हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही दिव्याची वात लावतात तर ती अशी प्रज्वलित व्हायला हवी, नाहीतर दिव्याची वात जर छोटी असली तर थोड्याशा काही गोष्टी चुकीच्या असतात, तर त्या बघून घ्यायच्या आणि आपण शक्यतो देवाजवळ प्रसन्नच राहायचं, सगळ्या गोष्टी करायच्या चांगल्या पद्धतीने आणि सगळं चांगलं होतं मित्रांनो. त्यामुळे तर आता आपण छान अशी आपली पूजा झालेली आहे. आता मी कापूर जाळून घेणार आहे. तर कापूर जाळण्यासाठी मी येथे एक अगरबत्ती घेतलेली आहे आणि अगरबत्तीनेच आपण आता तिला छान अशी पेटवून घेणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवते. ते बघा, मी छान असं कापूर पेटवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी रोज माझी आरती संपन्न करून घेते. तर ही कापूरची आरती आपण करत आहोत शेवटची. तर मी मध्ये तुम्हाला एक पार्ट दाखवला होता आणि त्याच्यात संपूर्ण आरती मी दाखवली नाही, येणाऱ्या काळात दाखवेल पण. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी. Bye bye.